मराठीमधले कसदार अभिनेते दत्ता भट यांचा चोवीस डिसेंबर हा जन्मदिवस. मराठी रंगभूमी, चित्रपट यामध्ये जे काही कसदार अभिनेते होऊन गेले त्यापैकी दत्ता भट हे अग्रगण्य नाव. नटसम्राट या विभा शिरवाडकरांच्या नाटकामधली बेलवलकरांची भूमिका त्यांनी डॉक्टर लागूननंतर अजरामर केली. चारशे प्रयोगांमध्ये त्यांनी गणपतराव बेलवलकर साकारले. मराठीमध्ये आम्ही जातो आमच्या गावात, चूल आणि मूल, भन्नाट भानू, सिंहासन यासारख्या दर्जेदार चित्रपटांमध्ये, त्याचप्रमाणे हिंदीमधल्या गोलमाल, रामनगरी अशा चित्रपटांमधून ते दिसले. त्याचप्रमाणे नटसम्राट, अखेरचा सवाल, गरिबी हटाव, जेथे जातो तेथे, तो मी नव्हेच, पती गेले ग काठेवाडी अशा कित्येक मराठमोळ्या नाटकातूनही ते दिसले. झाले मृगजळ आता जलमय हे त्यांचं आत्मचरित्रही प्रसिद्ध आहे.